मुख्यमंत्री शिंदे यांचं स्वच्छता अभियान गिरगाव चौपाटीवर शिंदेंनी साफसफाई केली आहे. स्वच्छता अभियान राबवण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वाखाली स्वच्छता अभियान राबवण्यात आलेलं आहे. गिरगाव चौपाटीवरती साफसफाई करण्यात आलेली आहे. गणपती विसर्जन हे झालेलं आहे आणि त्यानंतर आपण पाहतोय गिरगाव चौपाटीवर अनेक या चौपाटीवरती कचरा साचलेला पाहायला मिळतो आणि या ठिकाणी मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली स्वच्छता अभियान राबवण्यात आलेले आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी गिरगाव चौपाटीवर साफसफाई केलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गिरगाव चौपाटीवरती पोहोचलेले आहेत. आपण हे दृश्य पाहतोय. या ठिकाणी स्वच्छता अभियान ही राबवण्यात आलेले आहे. गिरगाव चौपाटीवर अनेक मोठमोठे गणेश मंडळ यांचं विसर्जन या ठिकाणी झालेलं आहे आणि आता त्यानंतर या ठिकाणी साचलेल्या कचऱ्याची साफसफाई करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी स्वतः या पोहोचून स्वच्छता अभियान राबवलेलं आहे, साफसफाई केलेली आहे. गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. गिरगाव चौपाटीवरती अनेक गणेश मंडळांचे गणपतींचं या ठिकाणी विसर्जन झालेलं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी कचरा साचलेला पाहायला मिळाला आणि गिरगाव चौपाटीवर स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी साफसफाई केली आहे, स्वच्छता अभियान राबवलं आहे. आपण हे दृश्य पाहतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः या ठिकाणी साफसफाई करतायत. ट्रॅक्टरवर या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यासाठी आलेले आहेत.